न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा मुलांनो बापाचे मालक होऊ नका परळी आघाराच्या वाहकाचा सल्ला सोशल मीडियावर होतोय व्हायरल प्रवासासाठी लेकरांनी दिलेले अवघे पंचावन्न रुपये घेऊन निघालेली वयोवृद्ध व्यक्ती बसमध्ये जेव्हा भाडेवाढ झाली आणि तिकिटाला साठ रुपये लागतात असं कळल्यानंतर चेहऱ्यावरची हताशा लपवताना त्या व्यक्तीच्या डोळ्यात तरळलेले अश्रू एका वाहकाला अस्वस्थ करून गेले आणि त्याच अस्वस्थतेतून तिकिटाचे पाच रुपये तशी फार मोठी गोष्ट नाही मुलांना पण बापाचं मालक हो कधी होऊ नका हा वाहकानं दिलेला सल्ला सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय कुपोषित होत असलेल्या समाज व्यवस्थेनं आणि जर्जर झालेल्या कुटुंब व्यवस्थेनं परळी आगाराचे वाहक गणेश लातूर परळी कर्तव्यास होते दुपारी दोन वाजता लातूरहून बस परळीकडे निघाली यावेळी गाडीत एक आजोबा येऊन बसले गाडी काही अंतरावर गेल्यानंतर राडकर यांनी तिकीट काढायला सुरुवात केली त्या आजोबांना तिकीटाचे पैसे मागितले यावी त्यांनी हाफ टिपकीट सांगत पंचावन्न रुपये हातावर टेकवले आणखी पाच रुपये द्या असं राडकर त्यांना बोलले तिकीट तर पंचावन्न रुपये असताना साठ कसे असं त्या आजोबांनी विचारले यावेळी त्यांना बाबा तिकीट वाढल्याचं सांगितले यवी त्यांनी खिशात हात घालून पाहणी केली पण पैसे नसल्यानं त्यांनी मुलांनी एवढंच पैसे खर्चासाठी दिल्याचं सांगितले हे सांगताना त्या आजोबांच्या नजरेत एक प्रकारची हताशा होती आणि ती हताशा आणि चेहऱ्यावरची हतबलता डोळ्यात पाणी वाहक राडकर यांना अस्वस्थ करून गेलं आणि त्यांनी या घटनेचा उल्लेख करून खरं तर एवढ्या उन्हात प्रवास करताना तहान भूक लागू शकते असं विचार न करता केवळ पंचावन्न रुपये बापाच्या हातावर टेकवणाऱ्या मुलाचा विचार सतत मनात घोळत होता तिकिटाचे पाच रुपये तशी फार मोठी गोष्ट नाही पण मुलांनो बापाचं मालक होऊ नका कधी असा सल्ला देणारी पोस्ट सोशल मीडियावर टाकली गणेश राडकर यांनी लातूर परळी बस मधील वयोवृद्ध आजोबांचा शेअर केलेला किस्सा आज अनेकांसाठी चर्चेचा विषय ठरतोय मनातली सल केली व्यक्त आज आपण मोठे झालो आपल्याकडे वडिलांनी व्यवहार दिला तर आपण बापालाच मोजके पैसे द्यावेत ज्या बापानं लहानपणी सर्व लाड पुरवले पैसे असोत नसोत मागेल तितके म्हणेल तेव्हा पैसे पुरवले त्याच बापावर आज अशी वेळ मोजून तिकिटा एवढेच पैसे सध्या उन्हाळा सुरू आहे तहान लागू शकते अशा वेळेस त्यांनी काय करावं कोणाला मागावं पाच रुपये माझ्यासाठी मोठी रक्कम नव्हती मी भरली, पनाशा पाहुन खुप ती भरली पण अशा परिस्थिती पाहून खूप वाईट वाटलं गाडी लातूरवरून परळीला आली पण माझ्या मनात ती गोष्ट सारखी चलत होती म्हणूनच मित्रांनो कुणीच बापाचं मालक होऊ नका त्यांना मागितल्यापेक्षा जास्त पैसे द्या अशी भावना मी सोशल मीडियावर व्यक्त केली महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा